Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील मराठी बालभारतीचा पंधरावा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे आपल्या समस्या आपले उपाय. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. तर आपला पहिला प्रश्न आहे की तुमच्या शब्दांत उत्तरे सांगा. त्यामधील अ आहे, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? तर उत्तर हो, कधी कधी. तर हा प्रश्न आहे, रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? तर त्याचे उत्तर आहे, रस्त्यावर सकाळी व संध्याकाळी जास्त गर्दी असते. आपला पुढील प्रश्न आहे ई, नेमक्या त्या वेळेलाच गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? तर उत्तर आहे, सकाळी लोक कामाला जातात व संध्याकाळी ते घरी परततात, म्हणून नेमकी त्या वेळेलाच रस्त्यावर जास्त गर्दी होते. पुढील प्रश्न आहे ई, वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? तर वाहतूक कोंडीमुळे एकाच ठिकाणी वाहनांची गर्दी होते, माणसांना चालण्यास अडचण होते, इंधनाच्या धुरातून वायू प्रदूषण होते व कर्कश हॉर्नमुळे ध्वनी प्रदूषणही होत असते. पुढील प्रश्न बघूयात आपण. उ, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? तर त्याचे उत्तर आहे, गाडी चालकांनी गाडी चालवताना उगाचच घाई करता काम घाई करता कामा नये. जागोजागी वाहतूक नियंत्रक दिव्यांची चोख व्यवस्था असायला हवी. ठिकठिकाणी वाहतूक नियंत्रण पोलीस असायला हवेत. रस्त्यावरील पादचाऱ्यांनाही सहकार्य करायला हवे. आपण चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उ, वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण होते? तर उत्तर आहे, वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण वाढते. पुढील प्रश्न बघूयात आपण. आपला पुढील प्रश्न आहे ए, हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आई वडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा व सांगा. तर त्याचे उत्तर आहे, सार्वजनिक वाहनांचा वापर करावा. दुसरं, वाहतुकीचे नियम पाळावेत. तिसरा, गर्दीच्या ठिकाणी वाहने उभी करू नये. चौथा, विनाकारण गाड्यांचे हॉर्न वाजवू नये. पाच, जवळ जायचे असल्यास सायकल किंवा पायी जावे. सहा, सिग्नलवर वाहन बंद करावे. सात, अनेक जणांना एकाच ठिकाणी जायचे असल्यास एकाच वाहनातून जाण्याचा प्रयत्न करावा. हे त्याचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण.
खालील वाक्य वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबरची अशी खूण करा व अयोग्य वाटत असेल तर चुकीची अशी खूण करा. पहिला आहे, एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे, तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे, तर हे चुकीचं आहे. दोन, ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहने उभे करून गप्पा मारणे, तर हे पण चुकीचं आहे. तीन, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे, हे बरोबर आहे. चार आहे, गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे, तर हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. तुमच्या मनाने उत्तरे सांगा. अ, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर आहे, नको असलेल्या टाकाऊ वस्तूंना व वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा म्हणतो. पुढील प्रश्न आहे आ, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? तर उत्तर, धूळ, कागदाचे कपडे, केसांचा गुंता, फळांची टरफले, उरलेले शिळे अन्न वगैरे घरातील कचऱ्यात असतात. आपण चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. पुढील प्रश्न बघूयात आपण. पुढील प्रश्न आहे ई, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. तर उत्तर, ओल्या कचऱ्यामध्ये भाज्यांची, फळांची साली व देठ, खराब फळे, भाज्या, उरलेले अन्न, अंड्यांचे कवच, नारळ, शहाळे अशा गोष्टींचा समावेश होतो. सुका कचऱ्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या, डबे, रबर, कागद, थर्माकॉल, काचेच्या बाटल्या, काच, बॅटरी, सेल, धातू, खिळे अशा गोष्टींचा समावेश होतो. ई प्रश्न आहे, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. उत्तर, घरामध्ये सुका कचरा व ओला कचरा टाकण्यासाठी वेगवेगळे डबे ठेवलेले आहेत. ओला व सुका कचरा यांचे वर्गीकरण करून डब्यात टाकला जातो. तसेच ओला कचरा बागेतील झाडांसाठी खत तयार करण्यासाठी वापरतो, तर सुका कचरा घंटागाडीत किंवा कचरा पेटीत टाकतो. पुढील प्रश्न बघूयात आपण. पुढील प्रश्न आहे उ, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? उत्तर आहे, ओला कचरा यापासून खत, बायोगॅस तयार होऊ शकतो. सुका कचरा यापासून कागद व इतर इंधन तयार होऊ शकतो. उ प्रश्न आहे, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, चुरगळलेले कागद, पेन्सिलचे छिलके, मोडलेली पट्टी, रबरचे तुकडे इत्यादी असतात. पुढील प्रश्न बघूयात आपण.
ए, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर आहे, वर्गात कचरा करू नये असा फलक लावणे, कचरा साठवण्यासाठी कचरा पेटी, डस्टबिनची व्यवस्था करणे, वर्ग स्वच्छ झाडणे. ए प्रश्न आहे, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आई वडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. उत्तर, कचरा कुंडीतील कचरा उचलूनच नेला नाही तर कचरा कुंडीच्या परिसरात दुर्गंधी पसरेल, हवा प्रदूषित होईल, रोगराई पसरेल, माशा, डास यांचा प्रादुर्भाव वाढेल, साथीचे आजार पसरतील. चित्र पहा व संवाद वाचा. वरील विषयावर चर्चा करा आणि याविषयी तुम्हाला पडणारे प्रश्न लिहा. तर यांचा संवाद तुम्ही वाचायचा आहे. जसे की मी वाचून दाखवतो. राहुल, आजी त्या रस्त्याने नको जायला. आजी म्हणते, का रे बाबा? राहुल म्हणतो, बघ तिथे किती कुत्री आहेत. आजी म्हणते, हो रे बाबा, कधी कधी सगळे एकदम अंगावर धावून येतात. राहुल काय म्हणतो मग, अगं आजी, या कुत्र्यांमुळे रस्त्यावरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. आजी म्हणते, अरे कुत्री जोरजोरात भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते. असे तुम्हाला वाचायचे आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. त्याचे उत्तर काय आहे, प्रश्न तयार करायचे होते आपल्याला. तर पहिला प्रश्न काय होईल, ठराविक रस्त्यानेच जास्त कुत्री का असतात? दोन, ही कुत्री कुणास चावली तर काय होईल? तिसरा, या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त कोणी करायचा? चौथा, कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे कोणत्या प्रकारचे प्रदूषण होते? आणि पाच, रस्त्यावरील कुत्र्यांचे मालक कोण असतात? हे साधारणतः प्रश्न आहेत.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.